नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या SaathPustakanchi या मराठी वाहिनीवर. आज आपण The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाचा अध्याय २ ऐकणार आहोत. अध्याय २, मनाचे कार्य. या अध्यायात लेखक सांगतात की मन दोन भागात काम करतं. जाणीव मन म्हणजे कॉन्शियस माइंड आणि अवचेतन मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड. दोन्हींची कामं करण्याची पद्धत वेगळी असली तरी आयुष्य घडवणं, निर्णय घेणं, भावना निर्माण करणं हे सर्व दोघे एकत्रितपणे करतात. जाणीव मन म्हणजे कॉन्शियस माइंड हे आपण जागृत असताना काम करणारं मन. ते प्रश्न विचारतं, विचार करतं, निर्णय घेतं, विश्लेषण करतं. ते तर्कशुद्ध म्हणजे लॉजिकल पद्धतीने विचार करतं. म्हणजे काय योग्य, काय चुकीचं हे ठरवण्याची जबाबदारी जाणीव मनाची. अवचेतन मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड हे तर्क नव्हे तर भावना आणि विश्वासांवर चालतं. हे सतत कार्यरत असतं, दिवस रात्र, झोपेतही. तुम्ही दिलेला कोणताही विचार किंवा आदेश ते सत्य मानून स्वीकारतं. एकदा विश्वास बसला की अवचेतन मन त्याचं प्रत्यक्ष रूपांतर घडवतं. जाणीव आणि अवचेतन मनाचा परस्पर संबंध बघितला तर जाणीव मन म्हणजे रक्षक, तर अवचेतन मन म्हणजे अंतर्गत निर्माता. तुमचं जाणीव मन जे विचार स्वीकारतं ते अवचेतन मनात जातात आणि मग अवचेतन मन ते वास्तव घडवतं. अवचेतन मनाला नको, भीती, घाबरू नको असे नकारार्थी शब्द समजतच नाहीत. म्हणून सकारात्मक भाषेत विचार करणं आवश्यक आहे. तुम्ही वारंवार स्वतःला दिलेली सूचना अवचेतन मनात रुजते आणि वास्तविकतेत प्रकट होते. या अध्यायाचा मुख्य संदेश असा की जाणीव मन विचार करतं, अवचेतन मन निर्माण करतं. तुम्ही जे विचार स्वीकारता तेच आयुष्य घडवतं. अवचेतन मनाला तर्क कळत नाही, फक्त आदेश कळतात. योग्य विचार, सकारात्मक प्रतिमा आणि विश्वास ठेवला तर अवचेतन मन चमत्कार घडवू शकतो. तर मंडळी, हा अध्याय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. SaathPustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या अध्यायासोबत. धन्यवाद.